बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. तर मंडळी, आज कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करतानाच माझ्या वाट्याला एक सुंदर अभंग आलेला आहे. या अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, कोणतीही सेवा शुद्ध अंतःकरणाने, बरं का, शुद्ध अंतःकरणाने केली असता ती थेट ईश्वराच्या चरणी जाऊन रुजू होते. पण त्यासाठी त्या व्यक्तीचं अंतःकरण मात्र शुद्ध असायला हवं, बरं का. आता याच गोष्टीचा दाखला द्यायचा झाला तर आपण दुसरा अभंग पुढे घेऊया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बोला.